आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
पेट्रोल चालकांनी संप मागे घेतला असला तरी अद्याप पेट्रोल पंपावर पेट्रोलचे टँकर पोहोचलेले नाहीत. तर दुसरीकडे पेट्रोल चालकांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोल कदाचित मिळणार नाही या भीतीने ग्राहकांनी पेट्रोल पंप मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. सांगली मिरज शहरातील जवळपास सर्वच पेट्रोल पंपावर वाहनांच्या मोठ्याच मोठ्या रांगाच लागल्या आहेत. तर काही पेट्रोल पंपावर प्रत्येकी 1 लिटर पेट्रोल दिलं जात आहे. काही पेट्रोल पंपावर पंपाचे कर्मचारी आणि ग्राहकांच्या वादावादीचे प्रकार सुद्धा घडत आहेत. पेट्रोल चालकांनी संप मागे घेतला असला तरी टँकर अद्याप पंपावर का येत नाहीत असा सवाल उपस्थित होत आहे.
मोकळे ते म्हणजे पेट्रोल आहे सगळं आहे आणि इथे पेट्रोल सोडत नाही.
सोडत नाही.
हे बघा, इथं दिसते काय? इथं झिरो आहे का काय?
100 केलेला आहे.
इथं सगळं आहे आणि पैसे जर आम्हाला पैसे नको, तुम्ही लॉक करा आणि पेट्रोल सोडा. माझे पैसे फुकट जाऊन दे.
आणि संप उद्या आहे.
संप उद्या आहे, आता काय इथं चालू आहे. अरे एक येते. अरे फोन बंद कर, पेट्रोल पंप फोन कर नको. हे चल, लॉक करा आणि सोड पेट्रोल. हे बघ, लॉक करा आणि पेट्रोल सोड. अरे पेट्रोल लॉक करा आणि सोड की पेट्रोल. अरे ते सोड, इथं लॉक कर रे पहिला. हे भागात सोडलेला आहे. शूटिंग करा तुम्ही. हे बघा, हे पैसे घ्या आमचे, तुम्ही तेल सोडा. हा, हे घ्या पैसे.
सेंड कर की, सेंड कर.
अरे सेंड करा आणि पेट्रोल सोड रे.
बघू आहे का नाही.
आणि तेल सोड की. अरे लॉक कर तिथे. इथं लॉक कर दाखव. शूटिंग करा. हो, शूटिंग करा. चांगलं किती आहे? मग तसंच करा मग. हे बघ, हे लॉक करायचं, तेल सोड की. हे बघ, 200 रुपये. माझे पैसे फुकट घे. माझे पैसे फुकट घे. हे बघ, हे झिरो आहे, झिरो आहे, इकडे. हे बघ.
झिरो करा, झिरो करा आणि सोडा ना तुम्ही.
काय सांगणार आहे?
नसू दे तुमचं तेल, राहू दे. नाही झालं तर नाही झालं, सोडा नाही तुम्ही.
हा, सोडा की तुम्ही. हे कुठलं काढलंय?